पिरियड्समध्ये उशिरा पिरियड्स येणे ह्याची बेसिक कारणं जी आहेत त्यातलं सगळ्यात महत्वाचं आहे कुपोषण. म्हणजे बऱ्याचदा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स भरपूर दिवस खाणं, रक्त कमी तयार झाल्यामुळं पिरियड्स रेग्युलर येत नाहीत. म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल, त्याच्यामुळं जे वजन वाढतंय अशा वेळी शरीरशुद्धी करणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट असते. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ की कमी प्रमाणात रजस्राव म्हणजे ब्लिडिंग का होतंय. पिरियड्समध्ये उशिरा पिरियड्स येणे ह्याची बेसिक कारणं जी आहेत त्यातलं सगळ्यात महत्वाचं आहे कुपोषण. म्हणजे नॉर्मली आपल्याला असं वाटतं की आपण सगळं खातोय म्हणून आपल्या शरीराचं पोषण व्यवस्थित होतंय, तर तसं नाहीये. म्हणजे भरपूर प्रमाणात फास्ट फूड खाणं, पिझ्झा बर्गर सारख्या गोष्टी खाणं, वेफर्स सारख्या, फरसाणासारख्या रुक्ष पदार्थ जास्त खाणं आणि सगळ्या चवींचा समावेश आहारात नसणं, ह्या गोष्टीमुळं कुपोषण होतंय. त्यामुळे उत्तरोत्तर जे काही सगळे धातू तयार होणार आहेत ते व्यवस्थित तयार होत नाहीत आणि म्हणून पिरियड्स लवकर येत नाहीत. मग अशा वेळी आहार चांगला सुधारवणं हा पण ट्रीटमेंटचा एक महत्वाचा भाग होतोय. त्यानंतर कृमी एक कारण आहे, म्हणजे जे काही जंत होतात, म्हणजे फिफ्टी पर्सेंट मुलींच्या मध्ये लहानपणापासून जंत असण्याचं प्रमाण असते आणि त्याची ट्रीटमेंट केल्याशिवाय पुढच्या पुढच्या धातूंचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे पण पिरियड्स रेग्युलर येत नाहीत. तिसरं एक कारण आहे की दीर्घकाळाने एखादा आजार झालेला असेल, म्हणजे समजा कावीळ झाली आहे, ताप येतोय बरेच दिवस, त्याच्यामुळे जे रक्त दूषित होतंय ते तसंच शरीरात त्याची उष्णता टिकून असते आणि त्यामुळे त्या पुढच्या धातूंचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि म्हणूनच पिरियड्स रेग्युलर येत नाही. अशा वेळी त्या डिसीजची पहिली ट्रीटमेंट करणं अपेक्षित असते. त्याच्यामध्ये मग शोधन शमन हे सगळं चाललं, जे करायला लागतं ते सगळं करायला पाहिजे. आणि चौथी गोष्ट आहे की जेव्हा बीजदुष्टीच असते, म्हणजे जन्मताच ओव्हरी नसणं किंवा युटरसची डेव्हलपमेंट प्रॉपर झालेली नसणं, या चौथ्या केसमध्ये त्याला जेनेटिक्स रिस्पॉन्सिबल असते आणि त्यामुळे बऱ्याचदा याची ट्रीटमेंट करणं हे असाध्य असते. म्हणजे कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट केली तर याच्यात काय फार विशेष फरक पडत नाही. सेकंड, जे नॉर्मल फर्टिलिटी एज मधल्या बायकांना जेव्हा ब्लिडिंग कमी होते तेव्हा त्यांची वेगळी कारणं असू शकतात. म्हणजे बऱ्याचदा कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स भरपूर दिवस खाणं, त्याचा परिणाम म्हणून जे काही स्त्रोतरोध पुढे होतोय, हार्मोनल इम्बॅलन्स होतोय, त्याच्यामुळं परत पिरियड्स रेग्युलर येत नाहीत. ह्याच्यामध्ये पण ज्या स्त्रिया जास्त म्हणजे इकॉनॉमिक लोअर इकॉनॉमिक क्लासमधल्या स्त्रिया ज्यांना वेळेवर जेवायला मिळत नाही किंवा जेव्हा मुलं झाल्यानंतर त्यांना चांगलं खायला मिळत नाही, त्यामुळं त्यांचं कुपोषण होतंय आणि त्यामुळं त्यांना रक्त कमी तयार झाल्यामुळं पिरियड्स रेग्युलर येत नाहीत. मग अशा वेळी आहारामध्ये सगळ्या ज्या गोष्टी म्हणजे डाळिंबासारखे पदार्थ म्हणा, ज्याच्यामधून आयर्न कॅल्शियम चांगलं मिळते, दूध, परत खजूर, डिंकाचे लाडू, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खाण्यात आल्या की ते धातुपोषण होऊन ते व्यवस्थित होते. दुसरा एक क्लास आहे ज्याच्यामध्ये भरपूर खाऊन फक्त व्यायाम नाही करायचा, दिवसभर झोपायचं, म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल, त्याच्यामुळे जे वजन वाढतंय आणि त्याच्यामुळे होणारा स्त्रोतरोध, त्यामुळे पण दिसताना शरीर दिसतंय की ती भरपूर वजन असलेली स्त्री वाटते, पण तिच्या सगळ्या धातूंचं पोषण व्यवस्थित होत नसते, तेव्हा मेदच जास्त वाढत जातोय आणि इतर धातूंचं पोषण प्रॉपर न झाल्यामुळं पण तिला पिरियड्स येत नाहीत. अशा वेळी शरीर शुद्धी करणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट असते. विशेषतः ही कंडिशन वात आणि कफ डिस्टर्ब झाल्यामुळे होत असते. त्यामुळे जेव्हा आपण वमन करू तेव्हा त्यांना पिरियड्समध्ये ब्लिडिंग चांगलं दिसते, किंवा जेव्हा त्यांना बस्ती दिले जातात, तेलाची बस्ती, काड्याची बस्ती, तेव्हा प्रॉपर शोधन झाल्यानंतर पिरियड्स व्यवस्थित येतात. अजून एक कंडिशन आहे ज्याच्यामध्ये मलावष्टंभ दीर्घकालीन असणं, म्हणजे भरपूर दिवस पोट साफ होत नाही, ही तक्रार जर असेल तर त्याच्यामुळे तो वात डिस्टर्ब झाल्यामुळे पण पिरियड्सचं ब्लिडिंग व्यवस्थित होत नाही. अशा वेळी त्या वाताची ट्रीटमेंट करणं जास्त इम्पॉर्टंट असते. त्याच्यामध्ये मग आपण विरेचन करू शकतोय, तेलाची बस्ती देऊ शकतोय, हिरडा, परत निशोत्तर, बहावा अशा औषधींचा उपयोग करून ते पूर्ण मलावष्टंभाची तक्रार जेव्हा पूर्ण ट्रीट होती तेव्हा पिरियड्स रेग्युलर यायला लागतात. शिवाय कृमी हे सुद्धा मोठ्या स्त्रियांमध्ये पण असू शकतात, तर त्याची ट्रीटमेंट वेगवेगळ्या कृमींची औषधं असतात, ज्याच्यामध्ये कृमी कुठार, कृमी मुग्धरस असे वेगवेगळे औषधं आहेत आयुर्वेदात, विडंगारिष्ट असा उपयोग करून त्या कृमींचं जे काय टेंडन्सी आहे ती बंद केल्यानंतर मग पिरियड्स रेग्युलर यायला लागतात. म्हणजे थोडक्यात काय की सगळ्या गोष्टींनी कशामुळे पिरियड्स येत नाही त्याचा विचार केला गेला पाहिजे, कशामुळे ब्लिडिंग कमी होतंय त्याचं बेसिक कॉज शोधून काढलं गेलं पाहिजे, त्याच्यात जे दोष धातू मलांचा जो काही समावेश आहे त्याचा विचार केला पाहिजे. यासाठी तुम्हाला जवळच्या वैद्याला भेटून सविस्तर त्याच्यावरती ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. कोणतंही एखादा नुसकेबाजी करून की हे घ्या आणि त्याच्यानं पिरियड्समध्ये ब्लिडिंग व्यवस्थित होईल आणि असंच करा त्याच्यानं सगळं व्यवस्थित होईल असं होत नसते. ते प्रॉपर शास्त्रशुद्ध ट्रीटमेंटचीच त्याला गरज असते. त्यामुळं तुम्ही तसंच करावं अशी माझी अपेक्षा आहे. जवळच्या वैद्यांना भेटा आणि सविस्तर केस टेकिंग करून त्याच्यावर शमन, शोधन, रसायन जे काय अपेक्षित असेल ती ट्रीटमेंट घ्या. सदर माहिती तुम्हाला आवडली तर आम्हाला जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशीच महत्त्वपूर्ण शास्त्रोक्त माहिती.